हा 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 हा, कडक कडक.
मुंडीला बघ कसला भेटलाय.
खतरनाक आहे. चिखलातूनच आलाय भाई, चिखलातून आलाय.
आलाय. एकाला भाशी आलाय. कसला आलाय संध्याकाळी मस्त की भरीत कर हरिया.
खतरनाक आलाय, खतरनाक. हे बघा. जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण पुन्हा आलोत खाडीला, खाजनात आलोत. तर आज पण पगोलीनेच किरवी पकडायचे आहेत. तर आज सोबत आपल्या नवीन खसबी माणूस आहे, एकदम मित्र आहे आपल्या इथला साक्षीवैरीच्या कोंडाचा बागमांडल्यामधला हरेश्वर. इकडे गाव आहे आतमध्ये या साईडला बघा, इथून आहे गाव. तर नयन आहे, नयन किजमिले म्हणून आपल्यासोबत आहे. हा बघा इकडं भाई, हाय कर. म्हणजे इकडचा त्याला पूर्ण माहिती आहे, ह्या साईडची पूर्ण जाणकारी आहे तो. तर आमचा भरपूर दिवसाचा प्लॅन होता की सोबत येऊया येऊया, तर आज तो फायनली दिवस आला आणि मी पण घाईघाईत आधी आलो. भरपूर घाई म्हणजे लेट झाला आम्हाला. पाणी बघ किती झालं आहे या साईडला, पूर्ण पाणी आलं. आपण मागं पण एकदा आलो होतो तेव्हा पाणी आला होता. तर आता आम्ही दोघं आहोत. तर दररोज त्याचे मी स्टेटस बघतो नाही, नयनबाईचे फुल फायर असतात, म्हणजे भरपूर मोठी वगैरे किरवी असतात, भेटतात. तर आता आपण बघूया आज म्हणजे डेलीची दररोजचं टार्गेट काय असतं नयन?
दररोजचा आजचा समय फुल 700, 800, 1000.
हां,
700, 800 रुपये हजारचे होतात, 1200.
म्हणजे तो गावीच असतो, त्याच्यामुळे तो किरवी वगैरे विकतो. तर असा हे आहे त्याचं टार्गेट असतं. म्हणजे तरी पण 300-400 तरी किरवी असतात ना दररोजची?
हो, 70-80 पीस असतात.
म्हणजे ते पण मोठे मोठे असे, भरपूर मोठे मोठे असतात साईज.
मोठे मोठे. हा, मोठे
तर आज आपल्याला बघूया किती भेटत आहेत ते. बहुतेक आपला टार्गेट असणार आहे 100च्या आसपास.
हा, 100च्या आसपास.
100च्या आसपास आपला टार्गेट आहे आजचा. तर बघूया. तर आता आपण जाऊया, उचलायला जाऊया. चला पुढे बघू, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आज फायर आहे आपण. तर आता आपण जातो पगोल्या उचलायला. अरे मी जाली नाही आणली. तरी बघा ही एक जाली आहे, नवीन जोल एक जाली आहे. तर पहिलीच पगोली उचलायला जात आहे. बघूया काय भेटताय तो. पगोली उचलायची टेक्निक बघा. हा जोड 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 जोड, पहिलाच जोड लागलाय, खतरनाक. हा बघा पहिल्याच ह्याच्यात. चल घे टाक.
ही अशी टेक्निक आहे. सध्या आज पहिल्याच ह्याच्यात जोड भेटलाय, पुढे बघूया अजून धमाल येणार आहे.
25 का माल होगा.
25 का माल होगा. पुढे भरपूर मोठे मोठे आहेत, बघूया आता. आपला टार्गेट तर मोठाच आहे, तशी भेटायला पाहिजेच आपल्याला. आणि पाणी वगैरे चांगला मस्त चालला आहे आज. तर अजून पुढे ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, आज मज्जाच मज्जा आहे, काय टेन्शन नाही.
राडा.
राडा आहे आज. गरम आहे ना, जाम गरम ऊन आहे ना, भरपूर ऊन आहे आज. आज उन्हाचं प्रमाणच नाही, आज भरपूर ऊन आहे. तर आज पगोल्या फक्त नयन भाईनच उचलणार आहे, आपण फक्त व्हिडिओ करायची आणि पिशवी भरलेली घ्यायची बस.
आपली दुसरी.
दुसरी पगोली आहे. ओ हो, एक भेटलाय पण तिला आंगडे नाहीत, डेंगे तिचे नाहीत मोठे. हे बघा कडक हॅट्रिक मारलेली आहे, 3 भेटलीत लगातार, तिन्ही पगोल्यांच्यातनं भेटलीत. चौथी पगोली आहे, नाही बघूया. हा जोड आहे, जोड आहे, जोड जोड, खतरनाक खतरनाक. नाद नाही आज, टार्गेट आपल्याला पार करायचाच आहे. फेल गेले, एक पगोली फक्त फेल गेले. अरे या जोड होता रे बाबा, बाबा पडला. या एक दोन पगोले फेल गेले. हा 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 कडक कडक.
बादशाह भेटलाय, बादशाह.
हो का कसला आहे डेंग्या, पलटी मार.
अशी
गेला. हा हा हाय हाय हाय, चांगली साईज आहे.
असे का भारत भारत करायला एवढी साईज पाहिजे. मोठी असली ना तर काळी पाहिजे. आता मागाशी भेटला ना त्या साईजचं पाहिजे भारत करायला.
हाय हा जोड आहे, जोड आहे.
एकच आहे, एकच आहे. बारीक सोडून जाऊ दे.
एक सोडला तो का बारका गेला. हा हाय हाय
तांगड्या बघ किती लावल्या त्या 2 दिवसाच्या.
ही बघा, ही एक पिशवी ठेवूया इथं आता. हा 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 हा, कडक.
मस्त खाली जातो.
लवकर तर किरवा वर येणारच नाही.
तू गेलास तर मला घेऊन ये, मी पैसे पाठवीन.
चांगला भेटला.
काय तरी घेऊन ये, पैसे पाठवीन. मला तर जायच्या आधी फोन कर. हा, बरं जातं खाली, टेन्शन नाही तिच्या माय नाही वरती ये.
हा, गेला. आ हा हा हा, कडक कडक,
आईला चांगला भेटला रे. आईला भारी भेटला. मुंडीला बघ कसला भेटलाय.
खतरनाक आहे. चिखलातूनच आलाय बाहेर, चिखलातून आलाय.
चिखलातून आलाय, एकाला भाष्य आलाय. कसला आलाय. संध्याकाळी मस्त की भरीत कर हरिया.
खतरनाक आलाय, खतरनाक.
पाण्यात जे असतं ना बारीक काय सुरमई, काल दोनदा लागले. काय सुरमई
हा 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 हा, खतरनाक खतरनाक.
बायको वाटते.
मादी आहे मादी. ही बघा, 5 असतील, 5.
माझी आहे माझी.
रेकॉर्ड ब्रेक करूया आज. 5 असतील. असती जा, असती जा. पुढंच आहे ते पगोली, तिकडे पुढं आहे.
तिकडं आहे.
हो, म्हणजे इथंच आहे मध्ये. 5 असतील, 5.
एक भेटलाय, चांगला भेटलाय.
आ हा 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 हा, बायकोच आहे, बायकोच आहे.
बायको आहे, बायको आहे.
न मादी आहे, मादी. खतरनाक. चौथ्या पगोलीत पण चांगली साईज.
चांगले बघा, मादी आहे मादी. हा रात्रीचा येतो माझ्यासोबत.
हे बघा, हे येत आहेत ना, ते पण नयनच्याच गावातले आहेत.
तो रात्रीचा येतो.
हे बघा, नयनच्याच गावातले आहेत, ते पण येत आहेत.
इकडे अरे चल लवकर.
चला आता लवकर लवकर उचलायला लागतील, फक्त सांभाळून जरा. आ हा हा, हो मादी आहे, मादी आहे, मादीच आहे.
बायकोच आहे पण बायकोच आहे. मादीच आहे. हो माझं ना संध्याकाळी भरीत करणार.
सगळे याच्यात माद्यात लागले. <laughs>
हा संध्याकाळी भरीत.
माद्या माद्या नुसत्या माद्या लागतायत.
आज महेंद्र बोल काय का दादाने केलं काय माहिती.
<laughs> आता ही 6वी पगोली आहे. आपल्याला 5 पगोल्यांमध्ये 5 भेटलेत, पण चांगली मोठी साईज भेटले. आता हिच्यात बघूया, हिच्यात पण जोड असणार आहे, कारण की काढल्या नाहीत पिसा, पिसा काढल्या नाहीत म्हणजे कन्फर्म आहे, कन्फर्म आहे ना यात. मोठा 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 आहे. आ हाय हाय हाय, तसा आहे.
नाही बरं की न्यायला त्याला
आज घेऊन गेला म्हणजे मोठा होता.
नाही वरती टाकाय न्यायला लागेल त्याला, ते उचलून घ्यायला लागेल.
हा हा हा, मोठा होता पण घेऊन गेलेत. बरोबर नाही बसली ती गाठ. शा, आपल्या तिकडे एक पगोली होती, त्यांना उचलाय सांगितली होती हो, तर तिला लागलाच.
लागलं वाटतं त्याला तिकडे. तीच उचलाय सांगितलं.
परत एक लागलाय, जोड लागलाय का एक लागलाय
तिकडे घेऊन जा वरती. हा इकडे हा व्हिडिओ चालले, हा दाखव.
ते बघा. चांगली साईज आहे, एकदम मोठी साईज आहे.
हो
इकडे बघा,
इकडे बघ, इकडे बघ.
आता पण भेटला हा बघा. पगोल्या काय फेल जाईत नाही, खतरनाक आहे एकदम, बादशाह आहे, एक नंबर.
अरे डोकं
डोक्याची पूर्ण शाप, डोक्याचा भेजा काढले नाही.
भेटला तर एक डोळा घेऊन गेला.
डोला.
एक डोळा ठेवला, चटणी करून ठेवला गेला.
ही आठवी पगोली आपली, बघूया हिच्यात काय भेटतंय. तर 7 मध्ये 7 भेटले, 8 मध्ये 8. नयन भाई आता मोठा काढतायत का आमट्या? हा छोटा, हा भरपूर मोठा छोटा, हा डांग्या मोठा आहे भरपूर. चल त्याला जीवदान देतो आपण. गेला, पिसा काढला नाही,
नाही रे, गेला.
गेला, पूर्ण घेऊन गेला. अच्छा.
लेट झाला ना आपल्या तिकडून इकडे.
हा हा हाय हाय, तिथं डोका असता तर साला नसता गेला नाही. हां
आहे काय
बारीक आहे, जाऊ दे. हा हाय हाय, चांगली साईज आहे. हा हा जोड आहे, मादी आहे बघा केवढी मोठी आहे मादी, मस्त आहे. हा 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 कडक कडक, मस्त आहे एकदम, एक नंबर आहे. साईज बघा. हा हा कडक आहे साईज, हा एक नंबर साईज आहे. हा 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 मादी आहे. ही लास्ट पगोली आहे. हा जोड आहे, जोड खतरनाक. दोन्ही मादी आहेत ना.
जाता जाता बघत बघत नजर गेले, पाणी हलत होता म्हणून जाते उचलायला. बघूया भेटतंय काय. आत्ताच उचलली होती पगोली. नाही, मी एकटाच आलोय, नयन तिथं थांबलाय. बघूया हिच्यात काय भेटतंय काय. हा हाय हाय हाय, जोडी भेटली, जोडी बारकी आहेत. कोण नाही इथं, कोण आला येत नाही, फेल गेले.
बनवायला सांगितलं.
तर मित्रांनो आता पहिलीच आपली फेरी झाली, चांगली भेटली तरी पण 40 एक भेटले असतील ना, 40च्या आसपास आहेत, चांगली भेटलीत. तर आता आम्ही बसलो, हे बघा इथं बघा, साईज पण चांगली आहे, मस्त आहे, मोठी साईज आहे, साईज पण चांगली आहेत, मस्त साईज आहे. पहिल्याच फेरीमध्ये जर अजून आम्ही थोडं लेट नसतं झालं तर चांगले भेटले असते त्या साईडला पण, अर्धे घेऊन गेले ते आस आपले लावलेले तो. तर आता आम्ही बसलोय, पाणी वगैरे पितो. हा बघा ह्याच्यात काय बघा, हा काय भलता काय समजू नका, हा आपल्या ह्याचा ज्यूस आहे, कोकम कोकम सरबत आहे, चांगला उन्हातून पियाला. आणि बाकी इथे काय आणलं नाही यांनी, भाकरवडे आहेत, लाडू आहेत,
मिठाई आणली,
मिठाई पण आहे. म्हणजे काय कशा साखरपुड्यासाठी आणलं नव्हते काय माहीत. तर आता खाऊया, तुम्ही पण या याचा आनंद घ्यायला. ऊन आहे म्हणून जरा, नाही तर एन्जॉयमेंट चांगली झाली असती. तापलोय, ऊन बघा, वातावरण टाईट आहे एकदम. सूर्य बघा. तर मित्रांनो आत्ता आहे ना आपल्याला उशीर झाला आहे, त्याच्यामुळे नयन त्या साईडला आतमध्ये आपण गेलो होतो पहिल्या स्टार्टिंगला, तर तिकडे जातोय आता आणि मी ह्या साईडला जातोय. हो अशी मजा करतोय, गरम झालाय म्हणून, भरपूर ऊन आहे त्याच्यामुळे तो मी नाही करू शकत सध्या. मी पण भिजलोय, खाली पूर्ण भिजले आहेत. तर आपल्याला जायचं पगोले उचलाय, बघूया. तर प्रयत्न करू आपण थोडा थोडा दाखवायचा. एकटाच आहे मी, नयन त्या साईडला नयनला पाठवतोय, तर आपण ह्या साईडला उचलूया. तर आता मित्रांनो आपली आहे ना दुसरी फेरी आहे, दुसरी फेरी आहे. आता बघूया, सुरुवात करूया इथून. इथून आपली सुरुवात आहे पहिली, त्याच्यानंतर मग तिकडे इथं 10 आहेत टोटल आपल्या. तर बघूया, नयन त्या साईडला गेलाय. हा हा भेटलाय भेटलाय. हो साईज चांगली आहे तरी पण.
हा हा हाय हाय, हा बघा मासा पण आहे. छोटी साईज आहे आता, पाणी भरला त्याच्यामुळे छोटी साईज आहे. आईला रे, पडला पडला मित्रांनो एक. याच्यामधून जाला फाडला नाही बघा, इथून फाडला नाही जाला, वाट लावला ना पूर्ण. तर ह्याला हां हाय हाय, याला आपण लवकर घेऊया ना तर पडेल, फाडला नसेल तर कुठे. हां हाय, ह्याच्यात पण आहे, छोटी छोटी साईज आहे. साईज जरा चेंज झाली आपली. हाय. जोड होता मला वाटतं, सिंगलच भेटलाय. ये आता गेला असता, जाली उलटी टाक. हा हा मादी आहे, कसली आहे बघा, एक नंबर आहे बघा, कडक. मस्त साईज आहे, अशीच लागायला पाहिजे होती आपल्याला. हा बघा, हाय हाय, कडक, छोटा आहे पण. चला 7 झाल्या पगोल्या. तर इथे आहे ना मित्रांनो, मगाशी घेऊन गेला तो आज, पुन्हा तिथंच टाकलेलं आहे, बघूया. ना ही फेल जाते पगोली मगातपासून. ही जी जागा आपण चेंज करूया, ह्या साईडला टाकूया. हा छोटी साईज आहे, जाऊन देतो. तिथं आतमध्येच कुठेतरी आहे एक. हाच साला मगाचपासून येतं इथे.
हाय हा हा कडक आहे. मगाशी पण इथंच भेटला होता चांगला. हा बघा, एक नंबर आहे साईज, एक नंबर आहे. दोन नंबरचा धंदाच नाही करत, एकच नंबर. हाय पुन्हा एकदा आराम. दोन झाल्या, दोन फेऱ्या झाल्या आहेत आपल्या. तर आता तिसऱ्या फेरीला जाऊ, लास्ट एक फेरी मारू. आता एवढी काही जास्त भेटली नाही, थोडी भेटली, पण तरी पण चांगली भेटली, दोन तीन पडली. तर पाणी पितो आणि परत जातो आणि लास्ट येतो. तर चला मित्रांनो, आता तिसरी फेरी आपली लास्ट. आता आपण पगोल्या घेऊन येऊ. वाजलेत 2:30 वाजले. तर आपल्याला पण आता जायचं आहे, परत तिकडे वरती जायचं आहे. तर पाणी पण फिरलं आहे हे बघा. तशी भेटलीत आपल्याला चांगली किरवी भेटलीत आल्यासारखी. तर आता बघूया शेवटच्या फेरीला किती भेटतायत ते. नयन गेलं पक्षी पकडाय गपचूप. भेटला भेटलाय, भरपूर टायमाने भेटला, मस्त भेटली साईज. हाय हा एक छोटी साईज आहे. हां हाय हाय चांगली साईज आहे. हा हा जाया बी आहे. जोड आहे, जोड आहे.
काय घट्ट आहे ना ते लगेच त्याला चढाय भेटतं जाळ्यावरून.
हा
ते घट्ट आहे ना ते लगेच मला चढाय भेटतं त्यांना.
हा हा साईज बघ, जोड आहे, जोड, कडक जोड आहे. नरमध्ये आहे,
नरमध्ये काला
काला नर आहे.
गो बाबा
ही बघ कुठे जाते.
अशी भेटले इकडं का
हाय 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 हाय. ये
पहिले जाम कोणबो व्हायचं, आता काय नाही. तुमचं नाही कोणतं चल गुंडाळतो चल चल गुंडाळून टाकतो. चल आता इथूनच ठिकाण हे.
इथूनच जायचं ना. हे यार पलटी झाला, पलटी झाला.
तर फायनली मित्रांनो आपल्या 3 फेऱ्या झालेल्या आहेत आणि पाणी पण पूर्ण उतरलं आहे बघा, पूर्ण खाली झालं. मगाशी इथं किती पाणी होतं, नयन आंघोळ करत होता इथे, आता पाणी पूर्ण बघा खाली झालं आहे. तर आता आपल्याला हे बघा इथं भेटली तेवढी चांगली भेटली तरी पण किरवी. हे बघा,
हॅलो पाठव.
हे बघा. बघा तर अशी होती आजची आपली खेकडी पकडण्याची. पण चांगली तरी पण भेटलीच आपल्या 100च्या आसपास अशी काहीतरी असतीलच बहुतेक, कारण की तशी चांगली भेटलीत. आणि लोकेशन बघायला गेलात तर आपण लोकेशन काय कुणाला सांगत नाही, याचं कारण पण असं आहे कारण की नयन ह्या साईडला कधी पण येतं, कारण की त्याचा हे आहे कधी विकतं वगैरे ना किरवी, त्याच्यामुळे. कारण की इकडचे लोकेशन मला तर पूर्ण माहिती आहे, आपल्या श्रीवर्धनचे ते ह्या टोकापर्यंत हरेश्वर या सगळे लोकेशन माहिती आहेत. किरवी वगैरे कुठे, रात्रीचा कुठे जायचा, दिवसाचा कुठे जायचा, तर सगळे माहिती आहेत. पण आपण असे कुणाला लोकेशन सांगत नाही, कारण की काही इकडचे लोक आहेत ते नेहमीचे येतात, दररोजचे, म्हणजे दररोजचे जे किरवी आणतात आणि विकतात म्हणून तर विकतात, तर असे काही लोक आपल्याकडचे येतात म्हणून असे आहेत. तर आजची व्हिडिओ एकदम खतरनाक आहे, व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. चला आता आपण बघू पुढे जाऊया, अजून नयनच्याकडे जायचं आहे वरती. तर चला मित्रांनो आता पूर्ण पॅक वगैरे करून झालं आहे बघा, बांधून वगैरे झाले आहेत. तर आता मी जातो नयनच्या गावात. नयनचं गाव पण मी दुसऱ्यांदा काहीतरी बघेन वरती, साक्षी भैरी म्हणून गाव आहे, तर जाऊया. सावरवाडी ना, सावरवाडी तर आमच्या गावातली दिलेली आहे सावरवाडीला.
सावरवाडी, सावरवाडी हो,
नीलम नीलम. तर तिकडे आता जनावर त्याला सोडतो, नंतर मग आपण घरी. आपण तर भरपूर काहीतरी ते 1 तास लागतो एवढ्या लांबून आलो, असा गोलपट्टा मारायला लागेल आता. तर चला जाऊन बघूया नयनचं गाव पण थोडा दाखवू आपण. छोटाच गाव आहे म्हणजे काय, किती घरं आहेत?
15.
15 घरं आहेत, 15 घरं. तर चला लवकर जाऊया. हा बघा नयन भाईचा गाव, ह्या साईडला बघा घरं मस्त आहेत. हे काय जालं कसं बनवलं? हो मावशी.
हो ये जेवून जा.
नाही मस्त आहेत घरं वगैरे चांगले, थंड वातावरण आहे, एकदम डोंगरामध्ये गाव आहे. हा पाला साईडला करत आहे. आज ती ह्याच्या चिमट्यान कर. तरी बघा आजची किरवी मस्त भेटलीत, एक नंबर.
तर ही फक्त आपल्या इकडचीच आहेत, म्हणजे मला दिली ती अर्धी आणि बाकीची नयननी, नयन तो कसा विकतो वगैरे ना, तर त्यासाठी त्याने बाकीची घेऊन टाकली. मी पण देणार होतो याच्यातली, पण आपल्याला मुंबईची न्यायची आहेत म्हणून मुंबईला न्यायची आहेत त्याच्यामुळे. तर बाकी मस्त चांगली किरवी भेटली आणि आज नयनसोबत गेलो व्हिडिओ करायला, मस्त वाटला. आणि आजचा फिलिंग पण आजची चांगली होती, एकदम कडक. इकडे आहे शिवा, हा बघ इकडं व्हिडिओमध्ये बघ, हां जा आता तिथं बस. तर मस्त होती, एवढी भेटली. अजून बाकीची नयनने नेला ती दोन झाले काय होते त्या. तर इथं आपल्याला तरी पण आहेत 35-36च्या वरती 40 एक किरवी आहे तिथं. आणि बाकीचे ते आपला टार्गेट 100 होता त्याच्यावरतीच आहेत, म्हणजे 120पर्यंत असतील काहीतरी बहुतेक. तर आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, टाटा, आंब्याचा बाटा. पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.